समीर तांबोळी.
किती वर्षापासून हे तुम्ही व्यवसाय करता?
आमचं 135 वर्षापासून इकडं पानाचं घोटावडेकर नावाने येत आहे.
कुठे राहायला?
आम्ही गुरुवारपेठ चितळादेवी चौकात राहिलोय.
काय तुमच्याकडची हवा? कोण आमदार होणार?
आमच्याकडची हवा तर सध्या हेमंत साहेब रासनेच दिसतात ते.
हेमंत साहेब रासनेच का?
हो.
हेमंत साहेब रासनेच का?
आता ते 4 वर्ष याच्यात स्थायी समितीवर आले होते, परत बरेच वर्ष ते नगरसेवक पण होते, त्यांचं कार्य पण आहे. आता धंगेकर
काय काय कार्य केलं?
तर त्यांनी आमच्यासाठी आमच्याकडे दुकान आहे, याच्यासाठी मंडईत तर काम केलेच आहे ना. याच्या त्याच्या हिशोबाचा हिशोब आहे, बाकी काय नाही.
मावशी, नाव सांगा. नाव सांगा.
विमल. विमल.
काय करता तुम्ही?
आम्ही बघा हे बेल दुर्वा तुळस विकतो.
काय वाटतं, कोण येणार, धंगेकर की रासने?
धंगेकर बी आले तर चांगलेच आहे, रासने भाऊ बी आले तर चांगलेच आहे. पहिले रासने भाऊ आले तर त्यांनी पहिले लाल बस काढली. 10 रुपयामध्ये आळंदी जेजुरी लोकांना फिरायला स्वारगेट आम्ही रोज जातो येतो बसने. आता बी आले तर ते चांगलेच काम करणार कोणी पण आले तर. पण गरिबासाठी चांगले काम केले, आपले मुलाबाळांना काम बिम लावले, चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी, बाकी काही नाही. मुलं तर आमचे शिकून तर काहीच नाही, काम नाही म्हणून.
पण तुम्हाला काय वाटतं की आमदार कोण झालं पाहिजे, धंगेकर की रासने?
आता त्यांचे तकदीर आहे. त्यांनी चांगले काम केले तर ते येणारच ना निवडून. रासन्यांनी पण चांगलेच काम केले पहिले,
धंगेकरांनी?
त्यांनी पण चांगले केले. काय.
कसब्याचा आमदार कोण, धंगेकर की रासने?
हेमंत रासने आणि रवींद्र धंगेकर दोघेही हाडाचे कार्यकर्ते असल्यामुळे टफ लढत होणार आहे, त्यामुळे काही सांगू शकत नाही.
बस एवढंच मुद्दा.
माझं नाव रफिक आहे.
कोण येणार, धंगेकर की रासने?
आता बघा, ही विधानसभा आहे. काय आता धंगेकर येणार का रासने येणार हे लोकांच्या हातात आहे. काय पण काम करणारा माणूस यावा अशी आमची इच्छा आहे.